खुशी बनाओ साल कम हुआ कैसा
काहीतरी बोल.
तर मी cake आणलाय, दोन दोन cake. हा माझ्या नावाचा, तो पण नाव आहे आणि हा
ऐ, इकडे बघा.
हात मारी पटकन पुढे.
असे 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 कर. हा, गेले एक नंबर.
अशी
हा, बरोबर आहे. अरे
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आपला आजचा ब्लॉग आहे birthday विशेष, म्हणजे birthday celebration. तर आपण अ, आता पहिलं चाललो आहे आपल्या बाटवाडीच्या गणेश मंदिरात, मग सिद्धिविनायक दादर. तर हे पहिलं रात्रीचं celebration बघा, मुलं आलेले त्यांनी जरा, आणि हा गॉगल जरा ते डोळा रेड झाला त्यामुळे घातलाय. तर celebration बघा पहिलं, मग नंतर आपण पुढे निघू.
हा, हे बघा cake आणलाय. cake कोणाचा birthday? कोणाचा birthday?
युट्यूबरचा.
अरे cake cake नीट ठेव.
ज्या हा दिस हा.
पाठ घेऊ.
टाकी द्या.
ज्याचा तुम्ही vlog बघता ना
टाकी आणि हंडे द्या ना.
त्या भावाचा birthday आज, ट्वेंटी फाय डिसेंबर. दोन दोन cake कापणार भाई. ओपन करून बघू. मानवने आणलाय. मी कॉलेज-
टेबल कुठे आहे तो परवा खाली ठेवा ना इथे.
हा ना, आपण तोपर्यंत हे चेक करूया. मी कसं कॉलेजला गेलेलो म्हणून मला आणता जमलं नाही. हा, चॉकलेट, वा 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 वा.
बापरे.
बंटी दादा लिहून आलाय हा, बंटी दादा.
अरे ते तर काय नाही, ह्याच्यावर नाव बघा भारी लिहिले मी.
थांब जरा, हे हा, तो ठेव.
तो ठेव, तो ठेव. त्याचा डबा काढ, डबा काढ जरा.
अजून एक पाठव ना. Thank you thank you.
या.
चल.
कोण आहे?
हे पकड.
आईच्या गावात.
काय करू बाबला वर कर बोलतोय.
कोकणी भाई.
अरे स्पेलिंग चुकली.
ते चुकून भावना महत्वाची आहे भाई.
काय लिहिलंय? कोकणी.
तू तू लिहिलंस शेवटी भाई, नशीब तू ब्लॉग बनवतोयस आज.
चला खोला खोला.
कोकणी सुयोग. हा.
Not sponsor.
Sponsor नाही बाबा.
हा.
ह्या- ह्याचे पैसे मानव देणार आहे.
ओवाळतोय.
हा, ओळायचे आता. अरे यार.
चाकू लाव, चाकू लाव.
चेक पडलो, काकू चेक काय?
चाकू लाव. हे लकडी बिकडी नाही आपल्याकडे.
आम्ही
कुठे देता?
हे लाव ना, लाव ना.
लाव, दोन्हीकडे लावतोयस काय ते बघ. तो एक पडलो नको, एकच लाव.
आम्ही या.
नाही, cake कमी आहे, cake कमी आहे.
हे पकड लाव.
काका प्रॉपर
फेकून.
हे लावला.
फोडा वरतून. काका प्रॉपर फोडा वरतून.
काप पहिलं.
कुठेतरी चांगल्यापैकी लाव.
हे वरती घे सोनू जरा.
लाव.
तर सोडवायचं.
हा, दाखव दोन्ही फोटो.
अरे माझ्याकडे फोटो, तुम्ही दोघं काय पकडून घ्या.
birthday कोणाचा आहे?
हिपी बुर्डी.
उसी बनाओ साल कम हुआ कैसा?
काहीतरी बोल.
तर मी cake आणलाय, दोन दोन cake. हा माझ्या नावाचा तो पण नाव आहे आणि हा यूट्यूब नावाचा आपला कोकणी सुयोग चॅनलचा.
ते सोनू पकड.
तर त्याबद्दल
हा हा
हे पकड.
तुमचे आभार.
आरती करतोय भाई, असा असा करतोय. दोन्ही पण चॉकलेट आहे.
चरण पकड, चरण पकड.
डायलॉग बोल ना, तुम्ही बोलतो तो.
ए, त्याला तो एक पकडा कोणीतरी.
ते परत पकड.
अरे असं
हा ठीक आहे, ठीक आहे.
दोन्ही सांगती.
पहिला हा ना.
हा हे मामी ना बोलो बोलो बोलो.
मामी.
मा- मामी या.
अरे cake कमी आहे बाबा.
हे बघा, एवढी अति घाई करतोय ना. मम्मीला विसरला का रे?
या.
अरे काप लवकर काप हे.
मामा, या. संपणार नाही.
अरे तू काप.
काय काय जरा जागेत.
संपणार नाही. आहेत सगळे, या या या. मामा कुठे आहेत?
हो मामा, आओ नंतर. रॉ पाहिजे सगळं.
झोपलाय झोपलाय.
Happy birthday
To you.
हे spray.
Happy birthday to you. Happy birthday dear दादा.
कापा कापा. ए, आण इकडं.
अरे उडव ना पूर्ण यार.
cake पडू दे रे.
काप काप काप. काप काप.
cake वर कशाला
नाही आता नाही.
दे, कापू दे, कापू दे.
आता नाही, काप काप.
कापू दे मग, तो वाला नको.
आहे तो आता आपल्यावर का
अरे नको, उडू नको, बस झालं, उडू नको, उडू नको.
तोंडा उडू नको फक्त.
पण ते.
डर देख रहे हो, डर डर देख रहे हो इसका.
खौफ है भाई, खौफ है.
चला चला. हा.
कानात मार, कानात कानात टाक.
संपला. अरे लगेच संपला.
हॅलो हॅलो हॅलो. हा, अरे नाही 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 अरे नाही, संपला संपला संपला.
ना ना, हाय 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 पूर्ण.
आहे, आहे, आहे.
हा,
ए, ते हे कर. थांब दाखव.
क्या
कर रहा है? cake भी क्यों उड़ा रहा है?
इथं दाखव, इथं दाखव, इथं दाखव.
हा दाखवला दाखवला, हा दाखवला.
अरे मार तू हलवतोय नुसता.
हे असेच फोटो काढायचे का? हा. हा, जबरदस्त, जबरदस्त.
ए काय तुझं काय तुझं काय ये इकडे ये.
तू बी ले थोडा.
हे बघायला पाहिजे, पाय शूट प्रॉपर व्हायला पाहिजे होतं रे.
चल.
हो हो हो, क्या बात है, क्या बात है, क्या बात है. ह्याला बोलतात एक नंबर. हा एक नंबर. हे शूट केलंय भाई मी, हे शूट केलंय.
cake कटिंग.
हा.
अरे ते नका भरू ना, cake भरव ना कोणीतरी.
हा, मग भरवतो ना cake. cake थांब ना.
बस बस बस, ह्याला लाव रे, ह्याला लाव, ह्याने ह्याने ह्याला लाव तू.
देऊया बाळा, देऊला दे रे.
एक cake तर त्याच्या तोंडालाच लावा.
अरे अरे अरे.
गेलो आता.
चरण काप तोडून त्याला दे.
थांब पकड.
बाळा, ते याच्यात हे.
हा हे घे. हे घे बाळ.
अरे ते पुट्ट दे ना.
कुठं दे बाळा त्याला.
हाय खा आता, खात खात जाईल. चल. हे दे.
दिऊ आला दिऊ. थांब बाळा थांब, मला दे त्याला फुट्ट्यावर दे. सोन्या, त्यातला फुट्टा घे रे.
थोडा घे, थोडा थोडा घे यार, थोडा घे ना, मी पण भरवतो ना यार, बस काय.
हा घे घे.
नीट व्यवस्थित खाली ठेवू नको, सगळ्यांना त्याच्यावरच खायचंय.
cake घेऊन
प्लेटा खराब नाही करायचं.
cake घेऊन
cake घेऊन पळाला. हा, चला चला.
इकडे बघा रे, ए ए बघा इकडे. ए, ए, ए. हा आला आला. हा. लाव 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 लाव.
वहिनी थांबा वहिनी. अहो नाही धरा.
birthday कोणाचा?
अरे त्याच्या त्याच्या मामीना द्या.
गावात काय आलाय?
काय भाई इमानदारी आता आजचा.
नाही यार, असं काय करतो
असं काय दिवस.
ऐसा नाही करणे का नाही यार.
लावला त्याला. ए प्रतीक दाखव.
जोरात झाला.
देखो कुछ
प्रतीक हा घेऊन जा.
ए अरे आमचा तर घे प्रतीक.
वेगळी फ्लेवर. तीन तीन click cake, sorry click बोलतोय मी बघ.
Click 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 click.
Click click click.
आईच्या
दे आमचा तर घे.
ए, काप, बस झालं, बस झालं, चल.
ए, आपला दे.
फोटो बिटो काढायचा होता पण हम माझा काढलाय.
हे बघ कसं खाते.
हा कोण खाताय बघा.
हातात घेऊन पूर्ण.
खाऊ दे तरी.
हा ना.
हा
तोंड नाही ना तुझं. हा फोटो काढ.
फोटो काढ मग.
हा, ए, हे जा काढ फोटो बिटो काढू दे. चल चल.
हे दोघं खायला बसलेत.
मी मी बसलो, फोटो बिटो काढायचा मला.
ए,
पार्टी पार्टी करतोय.
ह्याच्या बाबा, ह्याच्या
तो कोकणी वेगळा दे.
खाल्ला होता मी.
दे ना, काय उष्ण तर खाताच आपण, तेवढं देऊन टाक.
अरे त्याला खायला द्यायचं ना ते.
आता एवढं त्याला दे, येऊ दे त्याला.
जाऊ दे आता, खाऊ दे तू पूर्ण.
नाही, राहू दे कोकणी खाऊ.
खा रे तू, खा तू, खा तू, खा तू, खा.
हा.
सगळे हावरे हाच cake खातायत.
टेस्ट बघायला पाहिजे.
हे अंडर बजेट आहे वाटतं.
हम्म, रसमलाई आहे. खाऊन झाला खास नाही.
इसको बोलते घर की मुलगी मुर्गी दाल बराबर. आणि हे बघा एवढूच आहे पण खाताय संपत आहे.
ऐक.
भाईला मॅसेज काय, नोटिफिकेशन काय येत आहेत?
तुला शप्पथ सांगतो, कॉलच नव्हता उचलत.
कोण?
हा.
मला माहित आहे ना, मी पण केलेले.
बोललो आज हा जर आला नाही ना तर हा आणि मी उद्या.
येणार तो, येता यायला.
आंघोळीला बसला की काय
हा कुठला cake आहे? पचपचीत cake.
काय तर बडबड करा की
पचपचीत नाही, त्याला मी फ्रीज मध्ये ठेवलाच नाही आणल्यापासून, बाहेरच ठेवला.
भाई. मेल्ट नाही झाला.
मेल्टच झालाय तो.
मला तर देतच नाही तुम्ही लोक यार, फक्त शूट करायला लावता.
तू काढ ना व्हिडिओ, काढ ना फक्त.
चला मग आता आपण निघूया. पहिलं भटवाडीत जाऊ गणेश मंदिरात आणि मग पुढे दादरला जाऊ. आपल्यासोबत आहे मानव शेठ आणि पाटी दीदी आणि मम्मी. आता चालत चाललो आहे गणेश मंदिरात, तिथून ऑटोनी स्टेशन. तिकीट काढून झाले, दादर रिटर्न. दादर स्टेशनला पोचलो. इथून आपण टॅक्सीनी सिद्धिविनायकला जाऊ. हार घेतले आणि आता टॅक्सीने जाऊया ना. चला टॅक्सी बघूया. याला विचार, डायरेक्ट प्रायव्हेट शेअरिंग नाही. आठ जण होतो तर लाईनमध्ये आतमध्ये आलो. कॅमेरा अलाउड नाही तरी पण शूट चालू आहे. काय बोलते? तर सिद्धिविनायकमधलं दर्शन आणि आपल्या भटवाडीतलं गणपती दर्शन छान प्रकारे झालं. गर्दी होती सिद्धिविनायकला, पण झालं चांगल्या प्रकारे दर्शन. तर मला काही जास्त शूट करता आलं नाही माझ्या डोळ्यामुळे, आणि आतमध्ये काय मंदिरात अलाउड नाही शूट करायला. पण मी काढलेला मोबाईल, पण त्यांनी मोबाईल घेतला, पण it's okay, झालं ते झालं. तर आता आपण celebration करूया. रेडी होऊ पहिलं, आणि ताई, भाऊजी आणि पिल्लू आणि friends येतील, मग आपण celebration करूया. चला मग तुम्ही बघा ब्लॉगमध्ये.
हा, मानव काय बोलला?
हा.
ते एका टोपात काढायला.
ठीक आहे कडप्पा.
हे घे फुगे, तर दादा बरोबर खेळ. अं, मा-
चिपकेल का तिथे?
माझा.
चिपकी टेप बघ कुठं लावले आणि चिपकवतो बघ कुठं.
मी इथे लावायची अशी मध्ये. हा. बघ तिथे आपली संपली टेप.
नाही राहणार.
चिपकतच नाही.
टेबल लागेल.
चिटकतच नाहीये.
चला भाई, एक तास राहिली तरी बस.
सरांगी.
माझा इथे काढलं.
सरांगी.
हम्म.
अच्छा, नाकालाची बबी मालू मालू नाकालाची बोलली ना, मालू मालू नाकालाची मम्मा. हा दादा आहेत ना, शिव दादा. हो ना, तर काय.
इथं ठेवा पायरीवर.
इथे पायरीवरती ठेवा, मग देता येईल. हो.
बरोबर आहे ना मध्ये?
चष्मा चष्मा नको बब्बी.
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे.
भारी वाटते, भारी. ए.
चल, कपडे घालून ये.
कुठे चाललीस बबी?
मानव.
हे पडायच्या आधी.
हे मानव.
चला उतरा खाली.
टेबल घेतलं का?
कैची ठेव पहिले आतमध्ये. नको, खाली या. ये खाली बघ, सोड.
चल.
चरण नाही आला?
स्टॉप कर. नाही, चरणचं काय सोडून दे.
चल चल चल.
आई बघा बोलले, नाटक अजून बसलं नसेल त्याच्यात. प्रयोग प्रयोग.
चला cake.
प्रयोग नाही, हा प्रयोग प्रयोग. बरोबर बरोबर.
घे बाळा cake.
सावकाश हा, पंखा लागेल.
कपडा वर.
ठेवा, ठेवा, ठेवा इथं.
चला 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 चला. चल वर चल.
शॉल आहे बघा कपाटात.
याची वेगळीच मस्ती चालली.
त्याला वरती जायचं. ही झाली या.
ये ये ये, बाबा आले, बाबा आले. चला चला चला, थांब म्हणा. ए उठ- उचल ना तू तिथून, घे ना बाहेर.
अरे सोडत नाही.
जा डायरेक्ट बाहेर घेऊन.
फोन बिन घ्यायचा.
पण ती कुठे गेला?
रडणार आहे आता तो.
बस थांबव.
नाही भाई, थांब. ए, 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 कुठे चाललायस रे?
नाही नव्हतं.
बाहेर चाललायस कुठं?
हा, चला चला चला, फिरायला जायचंय फिरायला.
तुझं पण सेम आहे ना? सेम कलर आहे.
घालूया आपण त्यांना पण घेऊ, म्हणजे बँड वाजले तडत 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 तडत.
आता कळालं तू.
चला चला cake कापायचा, चला.
चला तिकडे cake ओपन झालाय.
प्रणील ये.
cake कुठे आहे? cake
क्रॉप करा नंतर.
पद्धतशीर कर.
ना तू बाजूला.
काय?
अरे नाव आम्हाला मराठी.
मामा मामा मामा.
हा थांब बेटा, तुला दे, तुला दे, तू घे, मी त्याला घेते. जा आरती करा.
याचं काय चाललंय रे? मी करतोय.
थांब.
अरे thank you रे.
हे गिफ्ट, हे गिफ्ट, हे गिफ्ट.
जोकच केलाय.
त्याला बोल ना गिफ्ट, बोल ना. हे हे सुयोग, त्याला बोल ना गिफ्ट.
बस जास्त काढू नको.
सूट मारत सूट मारत सूट.
cake मध्ये पडतात तांदूळ.
तो असं बघतोय.
असू दे, असू दे, असू दे, असू दे, काय नाही. हात मारील तो, हात मारील. हात बघ. त्याला पण लाव, त्याला पण, सूर्य, त्याला पण लाव.
ऊ आहे, ऊ
हा? त्याला लाव माझ्या बाहेर. पहिला त्याला लाव. आता लावून देतो गडी. हा येतो येतोय.
झालं. परत पाच जणी लागतील.
नको नको, बस झालं.
बस आहे.
ए बोल नको ले. चढा बोल जरा, चढा.
जीन्स घाल पहिलं त्याला बोल.
लाईट तर कर त्याच्यात.
हा एवढं का छोटे पण आहे?
अरे
अरे फोटो काढू द्या नंतर चिडवा.
नाही नाही तसं नाही, एकदाच घातलंय आणि ते दोनशे रुपये पैसे वसूल व्हायला पाहिजे.
हे बघ, हे बघ, पिल्लू.
चिव.
हे बघ इकडे बघ, इकडे बघ. हो हो.
ऐ, इकडे बघा.
हात मारी पटकन पुढे.
वाव. वाव, वाव. चलो.
थांब थांब, बत्ती बत्ती दे लगेच.
बोला ना आला.
येतो येतो. जीन्स पॅन्ट घालायला गेलाय. बत्ती लावतो ते, ठेव व्यवस्थित ठेवा.
छोटे आहे तिचे.
पहिले अंगठी घालते.
येडीच आहे.
बिर्याणी खायला ठेवलंय दिलं दिलं.
तुझ्या व्हाईट टी शर्ट वर बिर्याणी पडणार आहे. व्हाईट टी शर्ट वर बिर्याणी लाव थोडी वाईट.
अरे मी चेंज करणार आहे, घाबरू नको.
cake तर पडणार थोडा. त्या आतमध्ये जिपरवर चांगलं वाटत.
हा भाई काय खतरनाक लागतात.
चला पंखा लावा ना जरा.
म्हणून घेतलेलंच आणि घातलं नाहीस काय रे.
आईच्या birthday ला रात्र झाली तेवढे नको वाजू बोलतोय.
तो एक नंबर बोलला. पाण्याचा
फोडायला कोण आहे इथं?
मानव आहे, मानव मानव.
अरे सूर्या हे जेव्हा पाहिजे ती ना सुराडा कोण टाकते तर
एक सुरी रात्री सुरी पण टाकून दिली नाही.
फेकून दिला नाही ना?
अरे हा ए सोनू काय माहित.
कोण आहे हिरो?
नाही नाही हे मानव मानव असणार कारण मानव आहे ना अं, हे गुंडाळत होता सगळं.
काढू का?
थांब ना दादा, फोटो तर काढू दे आधी.
हे फोटो काढ. जाऊ जाऊ पिलू पिलू.
हे ताई पाय काढणं तुझं. ए, ए, इकडे हे बघ, हे बघ.
हो ती चार्जिंगची
ओय.
बाप्पा हे बघ.
दाबण्या बोलत पण नाही.
ए, इकडे बघ ना.
हे बघ, हे बघ, हे बघ हे बघ मामा बस.
अरे तू तू कुठे गेला? तू काय?
ए, ए, हे बघ, हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे सोन्या पिवलंय.
हे बघ, हे बघ.
आला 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 हे बोलो बोलो मानव त्याला आवाज दे.
त्याला cake कापायची घाई आहे. तू ये, तू ये पाणी, पाणी ये.
थांब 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 थांब. अरे ते कोण बाकी आहे ना.
अरे या.
पिलूने आणल्या मामा.
या तुम्ही पुढे या, पुढे या.
थांब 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 थांब.
हे माझं फेवरेट
ए, फुगे इकडे राहू दे.
चला Two One two three start.
थांबे. three start. Happy
shooting कर बरोबर.
Happy birthday to you.
जोरात.
पिलू इकडे बघ.
इकडे बघ, टिक्का लावला बघ त्याला cake चा. अगं लागला असेल आता.
आता सुरी लागला.
या.
हा.
काढला का फोटो?
आई काढ.
काढला ना. तुला सिंगल काढतो ना थांब. ताई बाजूला हो.
आडवा एक पण नसेल काढला ना.
थांब जरा.
अरे त्याला बघा ना खाली.
नाव येते का वरचं?
नाही, असं असा घे, थोडा क्रॉस घे वरून, वरून थोडा क्रॉस घे. हा
हे उभा मार ना उभा.
कसा फोटो काढायचा?
आता
हॅपी birthday येतच नाही.
तू मार ना माझ्या मोबाईल थोडं सांगेल काय बघतो?
वरचं happy birthday घे.
कमी आहे काय?
हा
माझा मोबाईल अरे,
उभा घे मारतो, उभा मार ना.
काय करू त्याच्याने?
आडवा मार, त्याचा कुठं ऐकते तू?
अरे थांब.
अरे हॅपी birthday येणारच नाही, birthday येते फक्त.
असा वरून खाली.
चला
इकडे गेले.
एवढं सगळं नाही.
या बाबा पुढे या. अहो भेटतील फोटो बाजूला दे.
नाही नाही हे नाही.
खेच, अरे खेच देख क्या है.
मला वाटलं मला देतोय.
आता उभा काढला तरी चालेल.
इकडे बघा, इकडे बघा.
मला बस दोघांना दे.
ना, दोघांना राहू दे. माझा पिल्लू इकडे बघतोय.
तुम्हाला जिलेबी.
मारते रे.
जिलेबी.
नको त्यांना ते बरं नको, गोड नको ते.
नाही, जास्त गोड नाही.
खाऊ नका आधीच.
आपण पनीर बघितलेले माहिती नाईन्टी डिग्री मध्ये.
हम्म.
अरे यार, जो आहे यार, काय फोटोग्राफर यार.
येडाय.
व्हिडिओतून आपण कॅप्चर
तुम्हाला काय बरोबर?
ते तिकडे एका बाजूला आहे व्हिडिओ.
तुम्हाला काढा बरोबर.
कानातले, कानातले तिकडं कानातले.
बाप्पा बघतो.
जा ना, लाव ना त्याला cake फास ना.
प्लेट आता वर आहेत का?
शर्ट खराब करू नका अरे.
प्लेट घे काढा. मग बाप्पा पुढे करते, मग तो जरा पैसे असेल आता बायला करा.
बाकी आहे का अजून?
तुम्ही वाडा आणि बाय माझी वाडी.
तर आधी cake खाईल.
काय तू करा.
बायला पण जिलेबीच बरोबर.
काय झालं अशी बाजूला.
चला का बघते मम्मा?
अरे हो.
फोटोग्राफर बाहेर आहे.
माझ्या देवाला एवढं उशीर व्हायला.
फोटोग्राफर बघा, फोटोग्राफर बघा.
हा, ये ये.
आज तर विनायक विनायकचा पण स्ट्रगल आहे का?
काका झालं ते. त्याला पण घे बरोबर. ये ये.
ये बाळा, हात धुवायला ये.
झालं
नाही ना, चालू आहे, ये.
सुरू केलंय, सुरू केलंय, झालं नाही.
झाडाचं पान बरोबर.
तू हे केलं ना, थांब ना.
वरचं घे. हा, मोठा फुल घेऊ.
अरे वा.
झेंडूचं फुल घेतलं, झेंडूचं फुल.
इकडे बघा काका, इकडे इकडे.
मानव राहिला.
फुट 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 फुट. प्रणील घाबरला. प्रणीलचं काय रिॲक्शन कॅप्चर करायला पाहिजे होतं. ए पिऊ.
तू लहान आहेस ना?
पिऊ.
लहानसाठी कॅडबरी.
गावात.
हात धुवायचं.
हात पुसायला. अरे वा.
तू मग ह्याच्यात टाका म्हटलं. हात धुवा, बाय बाय. बाळा, ये हात धुवायला.
नाही, चांगले.
हे फोटो काढ रे.
फोटो काढ, फोटो काढ.
शाल बी आणा.
थांब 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 थांब. शाल बिल द्या ना, टाल टोपी नारळ.
बाय बाय बाय, घेते करायला पप्प्या. मग सुनीतला बाहेर घेतो, तिकडे बाहेर घे.
म्हटलं त्याच्या नेहमीच असतं.
हा, मग हात फोटो काढ.
नंतर कवर भेटेल.
आता गॉगल घ्या.
हा बघ, हा बाजूला.
घाल ना.
थांब, थांब, फोटो काढू दे. हा, तो काढू दे.
नाही, फोटो काढतोय मी, व्हिडिओ काढतोय.
खाली बघ कर.
त्याचा तांदूळ घालायला.
आणि घाला.
पप्पूला तिकडे घे जरा, मग आता आगा बोलतो जरा व्यवस्थित, म्हणजे करता कापता येईल. तू घामात मग किती झालाय.
नाही घामात.
स्ट्रगल चालू आहे, स्ट्रगल चालू आहे.
सवय होऊ दे त्याला.
हा, तिकडचं पण ते पण निघतंय.
हम्म.
असते का म्हणजे हे होईल.
शिव कुठे?
टिक्का लावले, टिक्का आईला लाव, टिक्का टिक्का लाव आईला, आईला आईला. इकडे पण आहे, इकडे पण.
नाही खुलत आहे. फाडून टाक.
सिंगम.
असं उघड हे कर.
इकडे बघा वरती, असं मी देतो तुला लगेच पोच सिंगम वाली.
आता कुणाही चांगले फोटो बघायचे आपल्याला. हा का
लावा लावा भाऊजी, तुम्ही लावा. हा.
अरे यार.
अभि, तू डिश देणार सगळ्यांना?
अहो, खाली गेला, खाली गेला.
जवळ या.
हा, जरा जवळ आहे, जवळ आहे.
हा.
एक नंबर. यो भाई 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 भाई.
सही.
हे सिंगम वाली पोच कर ना. हा, अशी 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 कर.
असं कर.
हा, गेलं, एक नंबर.
अशी
हा, बरोबर आहे. अरे बरोबर आहे.
पण दिसतोय ना?
बस, हा दिसला.
चला.
बाबे.
बाहेर तसं बाहेर सांगितलेलं.
आई, त्याला दे, त्याला बाहेर दे जरा.
बाहेर घेऊन जरा.
अगं दे जरा बाहेर, तो गरमी
चल, झालं ना?
हा, हा, ठेव.
cake cake दे बोल. थांबा मला.
बसायचं बसायचं.
भाऊजी, चष्मा का, चष्मा का?
चष्मा का?
ये.
का रिझन?
रिझन काय ना, असं त्याला आवड आहे ना चष्मा घालायची.
हा, ओके. हे कसं वाटलं रे?
मस्त मस्त.
नक्की?
मस्त मस्त. सांग पिल्लू. छान छान.
ड्युटीवर लावलंस काय?
अरे तिकडेच जायचं होतं. ते बाबा आणि लहान मुलांचं नातं वेगळं. टी शर्ट चेंज केलंय जेवायला. अरे मस्त होतं टी शर्ट.
नाही रे, छोटं होतं लय.
मस्त दिसत होते ना बाबा तू.
ते म्हणून तर चेंज केलं.
दिसले नाही पाहिजे. मला टीका लावत जा जाताना. गोऱ्या माणसाला लगेच नजर लागते.
हे हे.
दाखव.
खालती काय लिहिलंय? पी ए
P A P.
मी बोलले ना रे.
पी पी दोघांचा पी आहे ना पण, प्रियांश आणि प्रणील. जा.
खुश झाली पोरं पोरं तुझ्या स्टेटमेंटने खुश झाली.
लाजला लाजला. बोल तू बोल. हम्म.
काय बोलतोस?
तर झालं celebration. आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करू. अं, कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि काय करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
भेटू पुन्हा नवीन ब्लॉग. टाटा कर, बाय बाय कर, बाय बाय करा, बाय बाय. इकडे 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 कॅमेरा इथे बाय करायचं, इथे बाय करायचं.
बाय करा. दे.
बाय बाय करा, बाय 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 बाय.